एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक बनलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि माजी मंत्री Chhagan Bhujbal चाकण बाजार समितीच्या आवारातील महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या वेळी एकाच व्यासपीठावर आले होते.
पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे. ते सन्माननीय माजी कृषी मंत्री आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान प्रथमतः मंचावरती संपन्न होतोय.
या कार्यक्रमाच्या वेळी शरद पवारांनी कार्यक्रम पत्रिकेवर लिहून ती पत्रिका भुजबळांना दिली, तर भुजबळांनी देखील ती पत्रिका नीट वाचली. या प्रसंगानं सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलं.
मी विनंती करतो सन्माननीय माजी आमदार आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट रामभाऊजी कांडगे साहेब, सन्माननीय खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट विजयजी शिंदे आणि उपसभापती क्रांतिताई सोमवंशी यांना कृपया आपल्या शुभ हस्ते आपण आदरणीय साहेबांना मंचावरती सन्मानित करावं.
मात्र या पत्रिकेवर पवारांनी नेमकं काय लिहिलं याचीच चर्चा आता रंगू लागलेली आहे. Sharad पवारांनी काय लिहून Chhagan भुजबळांकडे ती पत्रिका दिली? सध्या भुजबळांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर Sharad पवारांनी काय सूचक संदेश दिलाय का त्यांना? पवारांनी लिहिलं, भुजबळांनी वाचलंय.
उपस्थित असलेले ज्यांच्या शुभ हस्ते
मात्र पवारांनी पत्रिकेवर काय लिहिलं याचीच आता सगळ्यांना उत्सुकता आहे.
पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे ते सन्माननीय माजी कृषी मंत्री आणि देशाचे नेते
पवारांच्या या कृतीची तर राज्यात चर्चा आहे. एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक बनलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि माजी मंत्री Chhagan Bhujbal चाकण बाजार समितीच्या आवारातील महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या वेळी एकाच व्यासपीठावर आले होते.
पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे. ते सन्माननीय माजी कृषी मंत्री आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान प्रथमतः मंचावरती संपन्न होतोय.
या कार्यक्रमाच्या वेळी शरद पवारांनी कार्यक्रम पत्रिकेवर लिहून ती पत्रिका भुजबळांना दिली, तर भुजबळांनी देखील ती पत्रिका नीट वाचली. या प्रसंगानं सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलं.
मी विनंती करतो सन्माननीय माजी आमदार आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट रामभाऊजी कांडगे साहेब, सन्माननीय खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट विजयजी शिंदे आणि उपसभापती क्रांतिताई सोमवंशी यांना कृपया आपल्या शुभ हस्ते आपण आदरणीय साहेबांना मंचावरती सन्मानित करावं.
मात्र या पत्रिकेवर पवारांनी नेमकं काय लिहिलं याचीच चर्चा आता रंगू लागलेली आहे. Sharad पवारांनी काय लिहून Chhagan भुजबळांकडे ती पत्रिका दिली? सध्या भुजबळांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर Sharad पवारांनी काय सूचक संदेश दिलाय का त्यांना? पवारांनी लिहिलं, भुजबळांनी वाचलंय.
उपस्थित असलेले ज्यांच्या शुभ हस्ते
मात्र पवारांनी पत्रिकेवर काय लिहिलं याचीच आता सगळ्यांना उत्सुकता आहे.
पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे ते सन्माननीय माजी कृषी मंत्री आणि देशाचे नेते.
पवारांच्या या कृतीची तर राज्यात चर्चा आहे.